महाविकास आघाडीचे सरकार आल्यास आपल्याला आणि गोपीचंद पडळकरला तुरुंगात जावं लागणार. भाजपा आमदार नितेश राणेंचं SANGLI च्या विटा येथे वक्तव्य. महाविकास आघाडीचे सरकार आल्यास आपल्याला आणि गोपीचंद पडळकरला तुरुंगात जावं लागणार असल्याचं भाजपा आमदार नितेश राणेंनी SANGLI च्या विटा येथे वक्तव्य केलं आहे. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकीत चुकून महाविकास आघाडीचे सरकार आल्यास आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. मी आणि गोपीचंद पडळकर दोघेही 6 महिन्यात कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू आणि आपसात गोट्या खेळत असू. आम्हाला तर हे लोक बाहेर ठेवत नाहीत, मला तर पहिल्या 100 दिवसात आत टाकतील, मला माहीत आहे. त्यामुळे मी बॅग भरून ठेवली आहे आणि मी निर्धार केला आहे आपलं सरकार जाऊ द्यायचं नाही. महाराष्ट्र पिंजून काढायचा आणि भाजपाचे आणि आपल्या महायुतीचे सरकार आणून दाखवायचा हा निर्धार केला आहे. आता राजकारण राहिलं नाही, गँगवॉर सुरू झालंय, एक दुसऱ्याला मारून टाकण्यापर्यंत विषय जात आहेत.
आपण आज महाराष्ट्राचं राजकारण करतोय. या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये चुकून, फक्त चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय 6 महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही आवरात. आम्हाला काय हे लोक बाहेर ठेवत नाही. मला तर पहिल्या 100 दिवसातच आतमध्ये टाकते, मला माहिती आहे, मी बॅगच भरून ठेवलेली आहे. पण मी एक निर्धार केलाय की असंच आपलं सरकार जायला द्यायचं नाही. मी मेहनत करीन, जिद्द दाखवेन, दिवस रात्र महाराष्ट्र पिंजून काढेन, पण परत एकदा ऑक्टोबरमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाने महायुतीचं सरकार परत आणून दाखवेन असा निर्धार करून महाराष्ट्रामध्ये फिरतोय. शेवटी आपल्याला हे काय फक्त राजकारणाच्या पुरतं राहिलेला नाही, हा गँगवॉर सुरू झालाय. गँगवॉरमध्ये एक दुसऱ्याला मारून टाकण्यापर्यंत हे विषय जातात. तुम्ही ह्यांचं घाणेरडं राजकारण बघा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.